सेलू तालुक्यातील देवगाव फाटा येथे 10 मे रोजी वरद कृषी केंद्राचे उद्घाटन संपन्न झाले. या केंद्राचे उद्घाटन माजी आमदार विजय भांबळे यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी कृषी केंद्राचे मालक मारुतीराव घुगे यांनी माजी आमदार विजय भांबळे यांचा भव्य सत्कार केला आणि येणारे शेतकरी वर्गाचाही यावेळी सत्कार करण्यात आला. यावेळी अनेक मान्यवरांनी वरद कृषी केंद्राला भेट दिली. तसेच कृषी केंद्राचे मालक मारुतीराव घुगे, अमोल घुगे, धनलक्ष्मी कंपनीचे मालक गोपाल गाडगे, दारूबंदीचे कार्यालयाचे घुगे तसेच शेतकरी व नागरिक या प्रसंगी उपस्थित होते. देवगाव फाटा येथील वरद कृषी केंद्राला शेतकऱ्यांनी विविध कंपन्यांचे बियाणे खरेदीसाठी आवश्यक भेट देण्याचे आवाहनही कृषी केंद्र संचालक मारुतीराव घुगे आणि अमोल घुगे यांनी केले आहे.
नमस्कार, मी अजय घुगे. आमचं वरद कृषी केंद्र सेलू या मागील 4 वर्षापासून चालू होतं. वाढत्या प्रतिसाद आणि वाढत्या गिराईक यामुळे आता आम्ही यावर्षी देवगाव फाटा, जिंतूर रोड येथे नवीन आपल्या ब्रांचचं उद्घाटन करत आहोत.
कोणत्या कोणत्या कंपनीचे बियाणे?
बियाणं आपल्याकडे धनलक्ष्मी सीडचं राघव, माधव आणि केशव आहे. कर्नूल सीडचं पण आहे आणि त्यानंतर सर्व कंपनीचे उत्कृष्ट बियाणे इथे मिळेल आणि तसं आपल्या पेस्टिसाईडमध्ये एक्झाडोस, डिफेन हे पण मिळेल. आपल्या जिंतूर रोडला देवगाव फाटा येथे दुकान आहे. उद्घाटक आज विजयरावजी भांबळे साहेब यांच्या हस्ते झाले. शेतकऱ्यांना इथं सर्व प्रकारचे औषधे मिळेल. Mobile number 7066473825.